स्वानंद, सव्वीस अकराला मुंबईमध्ये अटॅक झाला होता, तुला ऐकून माहिती असेल, दोन हजार आठला.
हं? हां, दोन हजार आठला.
तर अ, त्या अटॅकला आज अ, जवळपास सतरा वर्ष पूर्ण झाली आहेत. तर त्यामध्ये आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या अ, प्राणांची आहुती तिकडे दिली आहेत त्यांना आदरांजली देण्यासाठी आपण आजचा हा भाग करूया, ठीक आहे?
चालेल.
तर त्या रिलेटेडच मी तुला काही प्रश्न विचारते. तर कसाबला ज्यांनी जिवंत पकडलं, म्हणजे त्यांच्या पोटात अक्षरशः अ, पाच ते सहा गोळ्या लागलेल्या असताना सुद्धा त्यांनी जिवंत कसाबला पकडलं आणि आपल्या पोलिसांच्या ताब्यात दिलं, त्या शूरवीर भारतमातेच्या सुपुत्राचं नाव काय?
माननीय तुकाराम ओंबळे साहेब.
येस, तुकाराम ओंबळे साहेब. खूप मोठं त्यांचं योगदान आहे, कारण अ, ते जेव्हा कसाबला पकडायला गेले तेव्हा त्यांच्या हातात कुठलं शस्त्र नव्हतं, बंदूक सुद्धा हां, बंदूकसुद्धा नव्हती, फक्त एक काठी होती.
शस्त्र नाही होतं, फक्त एक लाठी होती.
आणि अ, त्या कारमधून अ, त्यांच्यावरती खूप गोळ्या झाडण्यात आल्या. जवळपास पाच ते सहा गोळ्या त्यांनी स्वतःच्या पोटात घेतल्या, पण तरीसुद्धा त्यांनी कसाबला जिवंत पकडलं. म्हणजे त्यांची जी पकड होती ती ढिली होऊ नाही दिली आणि त्यामुळे तो आपल्या ताब्यात आला. नाहीतर मग त्याच्या त्या बंदुकीने आणखीन पोलीस अ, किंवा आपले जे ऑफिसर्स आहेत ते मारले गेले असते.
अजून
सो त्यांचं योगदान हे प्रचंड मोठं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. ओके, बरं, त्यामध्ये आणखी काही आपले पोलीस कमिशनर्स आहेत, ऑफिसर आहेत, ते सुद्धा शहीद झाले, तर अ, त्यापैकी तुला कोणाची नावं सांगता येतील का?
हं. माननीय विजय साळसकर.
बरोबर, विजय साळसकर साहेब होते.
हं. अ, हेमंत कांबळे साहेब.
त्यानंतर नाही, हेमंत करकरे साहेब.
हेमान हेमंत करकरे साहेब.
हेमंत, हां, आणि
हा, आणि
अशोक कामटे साहेब. आणखीन अ, बरेच जण होते.
अशोक कामटे साहेब.
आपले अनेक जे पोलीस बांधव आहेत, ऑफिसर्स आहेत, त्यानंतर तुकाराम ओंबळे साहेब आहेत, ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान त्यावेळेला दिलेलं होतं. तर त्या सगळ्यांच्या कृतीतून आपल्याला काय शिकायला मिळतं असं तुला वाटतं?
त्यांच्या कृतीतून आपल्याला असं शिकायला भेटतं की राष्ट्र संरक्षणापेक्षा, आपल्या देशा संरक्षणापेक्षा कोणतीही मोठी गोष्ट नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्यांनी पण हेच केलं. आपल्या देशाचं संरक्षण, आपल्या कुटुंबापेक्षा आपल्या देशाचं संरक्षण केलं त्यांनी.